नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 जुलै सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. तसेच उद्या सकाळी आपण जो काही हवामान विभागाचा जुलै महिन्यासाठीचा अंदाज आलेला आहे तो तुम्हाला सांगणार आहोत डिटेलमध्ये. त्यामुळे तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. बाकी सध्या जर आपण पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान यवतमाळच्या आसपास थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी बसल्या. नागपूरमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर नांदेडमध्ये जोरदार पाऊस झाला, वाशिममध्ये पाऊस झालेला आहे चांगला. ठाणे पालघरच्या आसपास जोरदार पावसाच्या सरी झाल्या. बाकी कोकणाच्या इतर ठिकाणी मध्यम, घाटाच्या भागांमध्ये मध्यम, तर नाशिकच्या आसपाससुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचे पाऊस सरी झाल्या. मात्र अकोला अमरावतीमध्ये क्वचितच हलकासा पाऊस आहे. मराठवाड्याच्या इतर भागांमध्ये सुद्धा क्वचितच काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस झाला आहे आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यातच मध्यम हलका पाऊस आहे. बाकी अजूनही बरेचसे भाग आहेत मध्य महाराष्ट्रातील ज्या ठिकाणी पावसाच्या नोंदी ह्या खूप कमी आहेत. आणि जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे पावसाचे ढग साधारणतः आत्ता पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी हिंगोली, वाशिम, यवतमाळचा भाग आहे, अकोल्याच्या आणि बुलढाण्याच्या थोड्याशा भागांमध्ये किंवा अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग आहेत जे की पश्चिमेकडून पूर्वेकडे जातील. त्यामुळे अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच हिंगोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये आज रात्री मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहतील. मात्र हा पाऊस सार्वत्रिक होण्याची शक्यता नाही. यासोबतच बीड, परभणीच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत, पण तिथपर्यंत रडारचं कव्हरेज नाही आहे. हलके पाऊस या ठिकाणी सुद्धा आहेत आणि नांदेडमध्ये सुद्धा रात्री थोड्याफार प्रमाणात हलक्या पावसाच्या नोंदी होतील. त्यानंतर मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. विखुरलेल्या स्वरूपात पालघरच्या उत्तर भागांमध्ये डहाणूच्या आसपास जोरदार पावसाचा ढग दाटलेला आहे आणि नाशिकच्या घाटाकडील भाग, पुणे घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भागांमध्ये आपल्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसत आहे. या ठिकाणी रडारमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. रायगडमध्ये सुद्धा किंवा रत्नागिरीमध्ये सुद्धा हलक्याशा पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत आणि याही ढगांची वाटचाल पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. आणि आज रात्री ते रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पालघरच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतोय. त्यानंतर उद्या दुपारनंतर जोर हा पावसाचा पालघरमधील कमी होईल. मात्र मुंबईच्या आसपास पहाटेच्या आसपास पावसाचे जोर वाढण्याची शक्यता आहे, जो की दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत पावसाचा जोर मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये राहील. त्यानंतर रायगड, रत्नागिरीच्या भागांमध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आज रात्री थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेल. आणि घाटाचे भाग आहेत नाशिकपासून पुणे, सातारा च्या आसपासपर्यंत हलक्याशा पावसाच्या सरी हे आपल्याला अधूनमधून पाहायला मिळतील आणि यातील एखादे सर थोडेसे पूर्वेकडे जाऊन एखाद्या भागांमध्ये हलकासा पाऊस देण्याची शक्यता राहील. त्यानंतर अजून दक्षिणेकडील भागातील पाहिलं तर सिंधुदुर्ग, गोव्याच्या आसपास चांगले पावसाचे ढग आहेत. कोल्हापूरच्या घाटात चांगल्या पावसाचे ढग आहेत आणि हेच ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे जात सांगलीच्या भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात आज रात्री पाऊस देण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात सांगितलं की पालघरच्या आसपास सकाळ सकाळच्या सत्रात जोरदार पावसाची शक्यता राहील. मुंबई, ठाणे, पालघरपर्यंत सायंकाळच्या आसपासपर्यंत उद्या सायंकाळपर्यंत जोरदार पावसाची सरी राहतील. तिथून पुढे पावसाचा जोर ओसरू शकतोय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी दुपारनंतर हळूहळू पावसाचा जोर वाढेल आणि या ठिकाणी सुद्धा मुसळधार सरींची शक्यता उद्यासाठी पाहायला मिळते. कोल्हापूरचा घाट, सातारचा घाट, पुण्याचा घाट आणि नाशिकच्या घाटातील भागांमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी उद्या पाहायला मिळतील. आणि सोबतच खूप जोरदार वारेसुद्धा पश्चिमेकडून वाहू लागलेले आहेत आणि चक्राकार वारे गुजरातच्या आसपास आहेत आणि थोडंसं त्यामुळे वाऱ्याचा वेग वाढला आहे आणि ढग जे आहेत पश्चिमेकडून वेगवानरित्या पूर्वेकडे जात आहेत. जमिनीलगतसुद्धा जोरदार वाऱ्याची गती वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. पण हे चक्राकार वारे थोडंसं पुढे सरकल्यानंतर पुन्हा एकदा उत्तरेकडचे कोरडे वारे हे मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास येतील. त्यामुळे पावसाचा जोर थोडासा ओसरू शकतोय आणि हळूहळू मग राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा हे कोरडे वाऱ्यांचा प्रभाव वाढेल आणि थोडंसं पावसाचा जोर राज्यातील इतर ठिकाणी कमी होईल. तसे राज्यातील इतर ठिकाणी खूप मोठा पाऊस होत नाही, पण त्यातल्या त्यात अजून कमी होण्याची शक्यता राहील. पण उद्याच्या दिवस मात्र पावसाची शक्यता हे आहे आणि त्यानंतर जर काही बदल झाला तर उद्या सायंकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की अपडेट करण्यात येईल. तसेच उद्या धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस सरींची शक्यता आपल्याला उद्यासाठी पाहायला मिळू शकते. त्यानंतर त्याच्याच अजून थोडंसं दक्षिणेकडे आलात तर परभणी, हिंगोली, जालना, बीड, लातूर, नांदेड या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा बिना गर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता पाहायला मिळेल. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा या ठिकाणी दुपारपर्यंत मध्यम ते जोरदार मान्सून सरी काही ठिकाणी पाहायला मिळतील. पण खूप मोठा पाऊस नाही, पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग आणि त्यातून येणाऱ्या हलक्या मध्यम पाऊस सरी आपल्याला पाहायला मिळतील आणि याची सुद्धा व्याप्ती जी आहे ती काही भागांपुरती मर्यादित राहील. काही भागांमध्ये उद्यासुद्धा विशेष पाऊस होणार नाही. कोल्हापूरच्या घाटातील भागांमध्ये पाऊस चांगला आहे आणि कोल्हापूरच्या इतर ठिकाणी सुद्धा रात्री उशिरा उद्या रात्री उशिरा पावसाची शक्यता थोडीशी वाढेल. सांगलीच्या आसपास थोड्याफार पाऊस राहतील. सोलापूर, धाराशिवच्या आसपासही क्वचितच हलक्याशा पाऊस सरी कुठेतरीच पाहायला मिळतील. सार्वत्रिक पाऊस किंवा खूप मोठा पाऊस या ठिकाणी सध्या तरी दिसत नाही. आणि हवामान विभागाचा अंदाज आपण आपल्या हिंदी चॅनलवरती दिलेला आहे, ज्यामध्ये जुलै महिन्यात देशभरात पावसाची काय स्थिती राहू शकते, हवामान विभागाचे काय अंदाज आहेत ते त्यात सांगितलेले आहेत. बाकी आपल्या मराठी चॅनलवरती उद्या त्याच्याबाबतचं सविस्तर विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये करू. हवामान विभागाने अल्निनोबाबत काय अपडेट दिली, IODबाबत काय अपडेट दिली, तसेच जून महिन्यामध्ये हवामान विभागाने पाऊस कसा सांगितलेला आणि प्रत्यक्षात पडलेला पाऊस कसा आहे त्याचंसुद्धा विश्लेषण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ पाहायला तेवढं विसरू नका.
आणि हवामान विभागाने उद्यासाठीचे म्हणजे 2 जुलैसाठी जे काही पावसाचे इशारे दिले आहेत त्यानुसार उद्या नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूरच्या घाटामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळेल आणि याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल याचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. तसेच पालघर आणि मुंबईमध्ये हवामान विभागाने मध्यम पावसाची शक्यताही वर्तवलेली आहे. बाकी बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह मध्यम पावसाची शक्यता किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आणि याही ठिकाणी सार्वत्रिक पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाकडून सध्या तरी वर्तवण्यात आलेली नाही. राहिलेले भाग आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. या जिल्ह्यांना तूर्तास हवामान विभागाकडून धोक्याचा इशारा देण्यात आलेला नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. काय बदल असतील वेळोवेळी आपण अपडेट करूच. सकाळ सायंकाळ व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतोय, फक्त त्यामुळे तुम्ही सकाळ सायंकाळचा व्हिडिओ न चुकता पहा, कारण प्रत्येक दिवसाचं जे काही हवामान असतंय ते प्रत्येक दिवसाला बदलत असतंय, डायनामिक आहे हवामान आणि त्यामुळे सकाळ सायंकाळ त्याचे अंदाज घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे काय करायचं, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ प्रसारित होईल त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. बाकी तुमच्याकडे पाऊस कसा आहे त्याबाबत कमेंट करा. जून महिन्यामध्ये काय पावसाची स्थिती राहिली ते सुद्धा तुम्ही कमेंट करून कळवू शकता. बाकी आपण उद्या सकाळी हवामान विभागाने जून महिन्यात कसा अंदाज दिला, प्रत्यक्षात कुठे जास्त पाऊस झाला आहे, कुठे कमी पाऊस झाला आहे, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यामुळे उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.